राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे वाजले 7 वाजून 15 मिनटं. तर आजचा ब्लॉग सुरू करतो मी संध्याकाळी. आणि इथे बघा शिवम खातोय donat
व्हिडिओ मध्ये असं ना.
आणि इकडे अन्वी घालते पॅन्ट.
<laughs>
कमळी कमळी शिवमचं चालू आहे इकडे donat खायचं काम. पाऊस पडतोय, पाऊस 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 पडतोय पाऊस. आणि इकडे चालू आहे भांडे धुवायचा कार्यक्रम.
कार्यक्रम नाही, काम आहे.
मग काय चालू आहे? काम आहे. तर इकडे चालू आहे भांडे धुवायचा कार्यक्रम, काम आहे.
कार्यक्रम नाहीये.
तर छानपैकी इकडे चालू आहे भांडे धुवायचं काम.
तू आली ते खटाखट
हे ट्रायपोड बिघडला होता ना, आपले साबणे संपले, परत कपड्याचे साबणे आणावं लागले.
दिसतंय का? संपल्या का नाही संपल्या? किती आणल्या होत्या?
5 आणले होते, 2 संपले आत्ताशी. काही नाही, अजून हप्ताभर जाईल, टेन्शन नाही. हप्तेभराचे आणून ठेवेल, महिन्याभराचे आणायचं आहे एकदा, म्हणजे टेन्शन नाही राहत डोक्याला. थोडं थोडं आणलं ना. पहिले आमच्याकडले लोक काय करायचे माहिती का, पावशेर साखर आण, परत असं म्हणजे जावं लागन तेव्हाच आणायचे. पण तिकडल्या लोकांचं कामच तसं होतं, हप्त्याला पेमेंट व्हायचं आणि त्यांचं, त्यांना काही वाटायचं नाही. पण ज्यांचं महिन्याचं पेमेंट होतं ना त्यांची लई मग अडचण होती, एकदाच खर्चून जाते पैसे, मग नंतर राहत नाही घरी. त्याच्यामुळं ना ज्यांना हप्त्याला पेमेंट होतं त्यांना भर राहतं, म्हणजे रोजच्या रोज आणायचं, जे लागेल ते थोडं थोडं आणत राहायचं, बाकी मग पैसे दुसरीकडे यूज करतो. काय राहतं या बांद्राचं काय माहिती मध्ये मध्ये काय आहे? काय इकडं हे आज काय खाल्लं? आज जेवण नाही केलं, आज फक्त डोनेटवर आहे, है ना? सकाळी काय खाल्लं होतं?
सकाळी गेम्स खाल्लं.
बाळ्यानं तरी जेवण केलं होतं. बाळ्या दुपारी तू काय जेवला होता?
वांग.
बाळ्याने वांग भाकर खाल्ली. हे नाही, हे उपाशीच होतं सकाळपासून, आता donat खाऊन बसलंय फक्त, आहे ना?
ठेवून दिलाय मी.
नाही, रात्रीच्या वेळेस भांडे धुवायचं काम चालू आहे आपलं संध्याकाळी मस्त छानपैकी. आणि इकडे 2 बांदरं इकडे आले. तुम्हाला पेपा पेक पाहायचं आहे ना, चल तुम्हाला पेपा पेक लावून देतो तिकडे, चला.
हा, लावा ना पेपर. चला.
तर मित्रांनो बाहेर मस्त पाऊस पडतोय छानपैकी. भजे खायचे होते पण भजे लावून आता इच्छा नाही, मूड नाही, तर जेवणच करू डायरेक्ट. तर तसं मी जेवलोय 4 वाजता. रिमोट घेतो, तर लावतो तुम्हाला पेपा पेक.
पेपा पेक लावतो तुम्हाला. पेपा पेक, पेपा पेक, कोणतं पेपा पेक आहे?
हे वालं. हे वालं.
लागन पेपा पेक पाय थोड्या वेळाने. अरे अभ्यास करतो का? हे फ्रुट्स पाय ना, फ्रुट्स. झालं का भांडे धुवून? तर भांडे धुवून उरकले. आज पूजा नाही केली वाटतं. हा, पूजा नाही केली आज?
तेच करायचे.
पूजाच करायची का? आज लई लेट चालू झालं, 7:30 वाजले. 7:30 वाजता पूजा आहे.
डोकं पोट दुखत माझं.
काय ना डोकं पोट दुखत आहे, खाऊन पिऊन पोट दुखत आहे.
इन्फेक्शन झालं.
इन्फेक्शन झालं? कशामुळे इन्फेक्शन झालं? बाळा तुझं दुखतंय का पोट? बनाना खाय ना, बनाना पोट राहतं ना, साफ होतं. 3 बनाना बाकी. आज ना पण रविवार कारंजामध्ये ना लय भारी केळं होते, घेऊशी वाटले होते, पण तिथं एकदम भारी भारी दिसत होते, एकदम मस्त. तिथं पण 40 रुपये डझन होते आज. भारी होते तिथं, घ्यायला पाहिजे होते है ना. तर इकडे घेतलाय दिवा मस्त. वाट तर पार कशी करून टाकली.
कसे म्हणजे? नाही नाही नाही, एवढं पेटवलं नाही. माचीच उंदरानं चावले, उंदीर एवढा पिसाळलेले.
रात्री मी त्याला झटके होतो तरी पळत नव्हतं. इथं आलो होतो मी तरी पळत नव्हतं तो. म्हटलं जाऊन दे मग आता. झाला का दिवा? अगरबत्ती पण लावून. अगरबत्ती संपली वाटतं. अगरबत्ती पण आणावं लागते आपल्याला आता. बरेच दिवस झाले अगरबत्तीच नाही आणली. हे आपले शिवरात्रीत घेतलेला पुढं आहे ना.
हा, घरचं संपलं ना.
घरचं काय 2 2 3 3 लावतो म्हातारा.
कुठं एकच लावते.
हा.
दोन लावते, दोन.
उई पुई झाली आवडती मस्त.
तर इथं झाली देवपूजा. तर आत्ता एवढ्यात आणले आम्ही इथे निरमा पावडर.
त्याला म्हणलं तर सांगते मी.
तर निरमा पावडर एक 1 किलो आणले म्हणजे महिनाभर टेन्शन नाही. आणि इथे आणली 2 किलो साखर. आज साखर 81 रुपयाला दिली, त्या दिवशी मला महाग दिली होती बरं का. ते दुकानदाराचं कसं आहे माहिती आहे का, जास्त वस्तू घेतल्या ना तो मग जास्त पैसे काढितो. थोडं किरकोळ घेतलं का मग बरोबर मापात हिशोब करतो, नाही तर मग लगेच जास्त काढायचं. मला म्हणतं अजून काय घ्यायचं, म्हणलं काही नाही घ्यायचं बाबा, झालं.
वरून घेतो मग पैसे बाकी.
आज त्याच्यापेक्षा ना मी अर्धा किलो व्हील आणले असते आणि 1 किलो साखर आणली तर अजून पैसे दुसरं काहीतरी घेता आलं असतं, आहे ना. दुसरं सांगितलंच नाही मला काय संपलं काय नाही, काय आणायचं. एकदा लिस्ट असली ना बरोबर समजतं काय. आता आता नेमकी काय संपलंय तेच समजत नाही. काय संपलंय
आता काय सांगते.
जवळ किराणाची यादी येत नाही तवर मग या पैसे संपले का मग तुला आठवण का काय हे घ्यायचं होतं ते घ्यायचं.
हा, पैसे संपल्यावर आधीच लिस्ट करायला लागत आहे सगळं, काय काय नाही काय काय.
मग ते मला सांगायचं, मग मला सांगायचं ना पहिले काय काय संपलं काय नाही.
आता एक जायचं एक घेऊन यायचं, एक जायचं एक घेऊन यायचं. तू म्हातारा ना तेच केलंय.
आता मला फक्त काय माहिती त्या दिवशी साखर नाही आणि निरमा पावडर नाही, मग 2 वस्तू आणले मी टार्गेटमध्ये.
आपल्याला लागत आहे साखर रोज पासा पासा फक्त मारायला.
बस बस तू स्वतः शिरा बिरा करून संपून टाकली, शिरा शिरा वगैरे करून.
एकच दिवस शिरा केला होता आल्यापासून. आल्यापासून एकदा शिरा केलाय, 8 दिवस झाले.
हा लापशी कोण केली, गुळ त्याला गुळ लाव वापरला
लापशीत गुळ टाकला होता, काय शिरा टाकला होता, साखर ती बाटली काय मला परवडू नाही लागली.
का बरं?
सारखं तेलकट हात होत होते.
अर्धे ओतून देऊन ना मग त्याच्यात नेमकी उंदीर सांडून देतो. म्हातारी वापरीत असेल का नाही काय माहिती, म्हातारीला येतं का नाही.
काय माहिती, ठेवलं होतं मी अर्धे वरतून
हा आणि तेल पिशवी कुठे ठेवली ती?
डब्यात सामानात. बिस्किट मग डबे उघडून पाहते मी.
म्हातारीला तेल पिशवी सापडते की नाही काय नाही. हा
बिस्किट पुडा होता एक अर्धा मारे गोल्ड ते ना का तुम्ही आणलं होतं.
कोणता? हा
मस्त उंदीर द्यायचं सांगतो.
मग तर साखर वतून झाली आता. उद्या काय भाजी बनणार आहे?
आजचं पहा ना, आत्ताच, उद्याचं काय विचार.
तू भाजी आणली म्हणजे काय टेन्शन नाही ना. हप्त्याभराच्या भाज्या आणल्या तू आता
हप्त्याभरात,
स्वतःच म्हणे आता हप्त्याभराच्या भाज्या आणल्या.
हप्तेभराचे म्हणजे आणलाय 5-6 भाज्या. मग हप्त्याभर सकाळ दुपार सकाळ संध्याकाळ पाहायचं ते ऍडजस्ट. कधी डाळ करायची, कधी उसळ करायची, असं ऍडजस्ट करायचं. तसंच ठेवलं सारखं.
कशात ठेवली?
कोणतं?
कोणचं पातेलं काय शिल्लक आहे आपलं अजून?
काय नाही.
सगळं संपलं वाटतं. ते म्हणू की ना त्याच्यात.
नाही याच्यात म्हणू की याच्यात काजू बदाम वाढत येत नाही.
आणि हरभरे का बरं वापरायला नाही काढले? हे जास्त फुगत असेल मोठे मोठे.
नाही फुगती.
हा, वापरले नाही अजून तुला मग.
बरण्या टाकल्या चावून मग काय ते वरच्या करायचे त्या तीन त्या करा त्या दुसऱ्या डाळी भाजी. पाहिजे बाळ्या कसं पाहते.
याच्यात काही बिस्किट राहिले का नाही? एकच बिस्किट राहिलं वाटतं. तर मित्रांनो, आता 7:30 वाजले, अजून काही स्वयंपाक चालू झालेला नाही. तर आज एवढी भूक पण नाही. आता मग जेवलो होतो, तर आले आले जेवलो होतो मी 4 का 5 वाजता. किती वाजता आलो होतो मी? 4:30 वाजता मी जेवलोय. पण आता एवढी भूक नाही, पण खाऊ तरी एखादी दोन चपाती चांगलं. कशात काय भाजी बनणार आहे? काय भूक नाही एवढी, काही काय खावं का नाही असं वाटतंय.
शिळं खाल्लं का माझं पोट वाटायला लागलं. रात्री पण शिळी डाळ खाल्ली, सकाळी पण शिळी भाजी खाल्ली वाटते.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.